Pune शहरात पुन्हा एकदा राजकारण आणि गुन्हेगारी यांची मिलाफ झाल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. राष्ट्रवादी Congress चे माजी शहराध्यक्ष दीपक मानकर यांचा मुलगा करण दीपक मानकर याच्यावर गंभीर स्वरूपाचा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासात समोर आला आहे की 500 रुपयांच्या बनावट स्टॅम्प पेपरचा वापर करून 5 कोटी रुपयांच्या कर्जाचा खोटा दस्त तयार करण्यात आला. या बनावट दस्तांच्या आधारे व्यवहार करून शांतनू कुकडे याची फसवणूक करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. हा तोच शांतनू कुकडे आहे ज्याच्यावर अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि सामूहिक बलात्काराचे गंभीर आरोप आधीच नोंदवले गेले आहेत. त्याच्यावर रेड हाऊस फाउंडेशनच्या नावाने पहिला गुन्हा तर नंतर सामूहिक बलात्काराचा दुसरा गुन्हा नोंदवला आहे. या दोन्ही प्रकरणाचा तपास सुरू असतानाच आर्थिक व्यवहारातला मोठा घोटाळा समोर आलाय. शांतनू कुकडे याने करण मानकरला डोंजे परिसरात दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 कोटी रुपयांचे कर्ज देण्याचा प्रस्ताव दिला होता. या संदर्भात करणने त्याच्याकडून 50 लाख रुपये ॲडव्हान्स स्वरूपात घेतले आणि 5 कोटींचा करारनामा बनावट स्टॅम्प पेपरवर तयार केला. पोलीस तपासात उघड झालं की ज्या स्टॅम्प पेपरचा नंबर करणने दिला होता तो खरा असला तरी तो स्टॅम्प पेपर एका वेगळ्याच व्यक्तीने अधिकृतरित्या खरेदी केलेला होता. म्हणजेच दस्त खोटा होता आणि बनावट दस्ताने शांतनूची फसवणूक करण्यात आली. तपास करताना पोलिसांना समजलं की शांतनू कुकडे आणि रोनक जैन यांच्या खात्यातून लाखो रुपयांचे व्यवहार झाले. तेच व्यवहार करण मानकर, दीपक मानकर आणि सुखेन शहा यांच्या खात्यात जमा झाले. या आर्थिक घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर समर्थ पोलीस ठाण्यात करण दीपक मानकर, शांतनू कुकडे आणि सुखेन शहा यांच्यावर फसवणूक, बनावट दस्त तयार करणे आणि आर्थिक गुन्ह्याचे कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणामुळे Pune शहरात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. एकीकडे बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींकडून कोट्यवधींचे व्यवहार होत आहेत, तर दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या कुटुंबांवरही आर्थिक फसवणुकीचे आरोप होत असल्याने पुण्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.